पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीची धामधूम कळस, धानोरी, लोहगावमध्ये सुरू झाली आहे. सुमारे ब्याण्णव हजार लोकसंख्येच्या या प्रभागात सर्वाधिक बेचाळीस हजार लोकसंख्या असलेल्या धानोरीचे वर्चस्व असणार आहे. या प्रभागाचे वैशिष्ट्य म्हणजे येथे अनुसूचित जाती, जमाती आणि इतर मागासवर्ग अशी तीन आरक्षणे असल्याने सर्वसाधारण प्रवर्गासाठी केवळ एकच जागा उपलब्ध असणार आहे. त्यामुळे या एकमेव खुल्या जागेसाठी महायुतीमध्ये घटक पक्षांमध्येच मोठी स्पर्धा असणार आहे. भाजपचे माजी नगरसेवक अनिल टिंगरे हे हॅट्रिकच्या तयारीत आहेत. त्यांना राष्ट्रवादीचे शशिकांत टिंगरे यांची तगडे आव्हान असणार आहे, ज्यामुळे ही लढत टिंगरे विरुद्ध टिंगरे अशी होण्याची शक्यता आहे. याशिवाय राष्ट्रवादीकडून सतीश मस्के आणि नवनाथ मोजे देखील मैदानात उतरले आहेत. एकीकडे हा राजकीय संघर्ष सुरू असतानाच दुसरीकडे प्रभागातील नागरी समस्यांमुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. खराब रस्ते, दोन दिवसाआड होणारा पा- अनियमित पाणी पुरवठा आणि कचऱ्याचे ढीग या मूलभूत सुविधांच्या अभावामुळे नागरिक त्रस्त आहेत. आगामी निवडणुकीत भाजप किंवा राष्ट्रवादीकडून तिकीट न मिळालेले इच्छुक शरद पवार गटाच्या चिन्हावर मैदानात उतरण्याची शक्यता असल्याने ही लढत तिरंगी होण्याची शक्यता आहे. विधानसभेनंतर आमदार बापूसाहेब पठारे, माजी आमदार जगदीश मुळीक आणि सुनील टिंगरे हे दिग्गज नेते प्रथमच समोरासमोर येत असल्याने या प्रभागातील निवडणूक चुरशीची ठरणार आहे.